त्यांचं पुनर्वसन चालू आहे. आम्ही त्यामध्ये टेंडर प्रक्रिया सुरू केली आहे, कन्व्हेन्स डीडचा विषय चालू आहे. परंतु या ठिकाणचे मागील विद्यमान जे आहेत ते थोडा या सर्व कार्यामध्ये खोडा घालतायत, खोटे कंप्लेंटी करतायत की आणि हे काम होऊ नये यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. आणि 941 घरं आहेत ज्यांना 900 स्क्वेअर फीट घरं मिळावी. आयुष्य त्यांचं अशा साध्या घरांमध्ये गेलंय, गोरगरीब आहे सगळी लोक, त्यांचं जीवनमान घडावं म्हणून माझे प्रयत्न चालू आहेत. परंतु साहेबांचा हट्ट आहे सिंगल बिल्डिंगचं, कारण 400 स्क्वेअर फीटच्या वर घर देता येत नाही, तुम्ही कशाला एवढं देताय. म्हणजेच ज्या समाजानं त्यांना निवडून दिलं 40 वर्ष, त्या लोकांच्या जीवावर ह्यांनी 20,000 स्क्वेअर फीटचा बंगला बांधलाय. हा, आणि स्वतः मात्र ज्यावेळेस मतदारांना द्यायची वेळ येते आणि आमच्यासारखा कार्यकर्ता जो 40 वर्ष इथे राहतोय आणि मतं नाही मिळाली तर नाराज नाही झालो, पण लोकांच्या हितासाठी मी प्रयत्न करतोय. सगळं मंजूर झालंय, कन्व्हेन्स डीडला आलंय, पण तिथे त्यांनी अटकाव केलेला आहे. आणि अननेसेसरी हा प्रोजेक्ट जो आहे हे दिरंगाई कशी होईल आणि लेट कसा होईल, म्हणजे त्यांना इथं निवडणुकीनंतर कब्जा करायचा आहे. त्यामुळे आम्ही त्यांना सांगितलंय उद्या दुपारपर्यंत 4 वाजेपर्यंत त्यांनी जर ते जो घातलेला खोडा आहे आणि हा प्रोजेक्ट थांबवण्यासाठी त्यांनी जे चालवलेले प्रयत्न आहेत ते थांबवावेत, नाहीतर परवा सकाळी मग मी माझ्या मुख्यमंत्र्यांना, इथल्या आमदारांना भेटून माझा काय असेल तो निर्णय मी कळवणार आणि मग पुढचं उभं राहायचं कसं काय करायचं ते त्यांना विचारेन की आता काय करायचं सांगा. पुढे निर्णय परवा दिवशी कळेल सकाळी. धन्यवाद. वाटोळं झालं पाहिजे, तुमच्या माध्यमातून मतं मिळाली पाहिजे. त्याचा त्या YCM hospital मधलं टेंडर चालू राहिलं पाहिजे, ऑक्सिजनचा प्लॅन चालू राहिला पाहिजे, धंदे चालू राहिले पाहिजे. द्या मत, प्या दारू. फक्त हे उभं का राहतंय माहित आहे का? वर्षाला सॉरी महिन्याला फक्त पालिकेतून 1 कोटीचा धंदा आहे. पालिकेतून 1 कोटी रुपये जर महिन्याला कमवत आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये मी तुम्हाला सांगतो, आपल्या सर्वांना सांगतो, जर आपल्या मुलाबाळांचं भवितव्य आपल्याला चांगलं बघायचं असेल, जर ईश्वर माणसाला प्रसन्न व्हावा वाटत असेल आणि स्वर्गात जायला पाहिजे असेल तर काल दिलेले डबे, दिलेल्या साड्या जाळून टाका. पाप का घेताय? अशांचं काही घेतलं तरी नंदू आप्पा काय लागतं? पाप लागतं. हा, स्वतःच्या घामातून मी आज मुलांना सांगेन, तरुण मुलांना सांगेन, मी तुम्हाला आज अतिशय महत्वाचं सांगतो. 900-1200 स्क्वेअर फीट कर असं सांगितलं, माझी माघार, एखादा गरीब निवडून द्या एवढं सांगेन. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.